आज सकाळपासून काहीतरी तिखट असं खावंसं वाटत होतं, म्हणून गावाकडच्या पद्धतीने ठेचा बनवणार आहोत. अगदी साधी सरळ सोपी पद्धत आहे आणि चव मात्र एकदम भन्नाट आहे. या ठिकाणी मी 15 ते 16 तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. तव्यावरती यांना छान भाजून घ्यायचं आहे. तव्यावरती भाजत असताना या मिरच्यांना मी चमच्याच्या साहाय्याने असं तोडून घेणार आहे की जेणेकरून ह्या भाजताना फुटणार नाही. आता मिरच्या भाजताना लगेच तेल टाकायचं नाही. मिरच्या थोड्या व्यवस्थित भाजल्या गेल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर मिरच्या पटकन भाजल्या जातात आणि लवकर नरम पडतात. काही काही वेळा भाजी बनवण्याचा कंटाळा येतो, अशा वेळी अशा पद्धतीने जर ठेचा बनवला तर एकाऐवजी तुम्ही 4 पोळ्या नक्की खाणार. मिरच्या आपल्या अगदी व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला एक मोठा लसणाचा कांदा सोलून टाकायचा आहे. लसणाचं प्रमाण या ठेच्यामध्ये जास्त झालं तरी चालतं, कारण की लसणाची चव खूप छान लागते. लसूण परतताना एक गोष्ट लक्षात ठेवा की लसूण आपल्याला जास्त परतायचा नाही आहे. लसूण जर जास्त परतला गेला तर लसणाची जी चव आहे ती कमी होते. लसूण आपल्याला फक्त थोडासा असा शेकून घ्यायचा आहे की जेणेकरून तो नरम होईल आणि आपला ठेचा बनवताना तो लवकर स्मॅश होईल. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ठेचा बनवण्यासाठी इथं मी तांब्याचा वापर करत आहे. तुम्ही दुसरं कुठलंही भांडं वापरलं तरी चालेल. आता आपल्याला छान रगडून हा ठेचा बारीक करून घ्यायचा आहे. मी जास्तही बारीक करणार नाही आहे, कारण की असा थोडासा जाडसर असा राहिला तर तो खाण्यासाठी खूप छान लागतो. बनवायला ही एकदम सोपी पद्धत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा हा ठेचा बनवून बघा आणि तो कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजची ही गावरान ठेच्याची रेसिपी जर आवडली असेल तर Mahima Creations चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.